आज आपण तोंडाची चव वाढवणाऱ्या, महिनाभर टिकणाऱ्या अगदी खमंग खुसखुशीत अशा वड्या बनवतोय. या वड्या मंडळी तुम्ही एकदा बनवाल ना तर नेहमीच बनवून खाल, घरातले म्हणतील रोजच बनवून दे, इतक्या भारी लागतात. शिवाय या महिनाभर टिकतात, त्यामुळे तुम्ही एकदा बनवा आणि महिनाभर खा, खायला अप्रतिम लागतात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर या खमंग खुसखुशीत महिनाभर टिकणाऱ्या वड्या बनवण्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम सुकं खोबरं भाजून घेतलंय. खोबरं किसून भाजून घ्यायचं, हलकंसं भाजून घ्यायचं, कच्चं घ्यायचं नाही. खोबरं भाजून घेतल्यामुळे याचा उग्रवास कमी होतो, शिवाय वड्यासुद्धा आहेत त्या महिनाभर टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. यानंतर दोन मोठे चमचे तीळ घेतलेले आहेत, तीळ कच्चेच घेतले आहेत, तुम्ही भाजून सुद्धा घेऊ शकता. आता या वड्या आहेत त्या मस्त चविष्ट होण्यासाठी इथे मी एक मोठा चमचा आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतलाय. ठेचाच घ्यायचा, पेस्ट करून घ्यायची नाही. यानंतर पाव चमचा हळद, एक चमचा बेडगी मिरची पावडर घातली आहे, यामुळे रंग फार छान येतो. एक चमचा धणे आणि जिरे पावडर घालायची, भाजून घेतलेली आहे ही, भाजून घेतलेली धणे आणि जिरे पावडर घातली आहे. यानंतर एक चमचा जिरं घालायचं आहे, जिरं कच्चंच घातलेलं आहे. यानंतर इथे मी एक मोठा चमचा काळा मसाला घेतला आहे. काळा मसाला तुमच्याकडे नसेल तर गोडा मसाला घेतला तरी सुद्धा चालेल. हातावर असा थोडासा क्रश करून घालायचा. यानंतर एक चमचा गरम मसाला घातलाय, गरम मसाल्यामुळे फ्लेवर खूप छान येतो. यानंतर फक्त अर्धा चमचा साखर घातली आहे, थोडीशी साखर घालायची. इथे तुम्ही पिठी साखरेचा सुद्धा वापर करू शकता. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, पण मीठ घालताना यामध्ये थोडंसं कमीच घालायचं आहे, कारण आपण वडीचं पीठ मळणार आहोत त्यामध्ये सुद्धा मीठ घालणार आहोत. इथे भरपूर चिरलेली बारीक कोथिंबीर घेतली आहे. आता कोथिंबीर घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, कोथिंबीर धुवायची आहे, कापडाने स्वच्छ करायची, पुसून घ्यायची, फॅन खाली ठेवायची आणि त्यानंतरच यामध्ये वापर करायचा. एकदम कोरडी कोथिंबीर घ्यायची ना, ओलसरपणा असेल तर ही वडी जास्त दिवस टिकणार नाही. आता याला मस्त आंबट गोडपणा येण्यासाठी इथे मी साखर पण घातली आहे, अर्ध्या लिंबाचा रस पिळलाय. तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर आमचूर पावडरचा वापर करा, माझ्याकडे नव्हती म्हणून मी अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेतलाय. आता सगळं साहित्य सुरुवातीला चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हाताने छान मिक्स करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, हे सगळे मसाले एकजीव होतात छान, अगदी व्यवस्थित, कुठेही कमी जास्त प्रमाणात असं याचं चव येत नाही. व्यवस्थित हाताने अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं. हे स्टफिंग आहे ते तुम्ही आदल्या दिवशी बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि त्यानंतर तुम्ही या वड्या बनवू शकता. कोथिंबीर घेताना चांगली कोरडी घ्यायची, म्हणजे ती काळीसुद्धा पडत नाही आणि ओलसरपणासुद्धा या सारणाला येत नाही. सगळं सारण आहे ते मी हाताने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याची पारी बनवायला घेऊया. तर यासाठी इथे मी एक ताट घेतलाय. आता ताटामध्ये एक वाटी इथे मी मैदा घेतलाय. मैदा घेताना चाळून घ्यायचा. चाळून घेतल्यानंतर हा ताटामध्ये घालून घेऊया. यानंतर सारख्याच वाटीने मी इथे अर्धी वाटी बेसन घेतलंय. आता यानंतर यामध्ये थोडीशी हिंग घालायची, यामुळे अपचनाचा त्रास होत नाही. पाव चमचा हळद, अगदी जराशी हळद घातली आहे, जास्त पण घालू नका. एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली आहे रंग येण्यासाठी. एक चमचा मोठा ओवा घेतलाय, हातावर असा क्रश करून घालायचा, यामुळे फ्लेवर खूप छान येतो. ओव्याचा वापर नक्की करा, या वड्या खायला सुद्धा खूपच चांगल्या लागतात. यानंतर अगदी जरासं चिमूटभर मीठ घातलंय. मीठ सुद्धा जास्त घालू नका, कारण स्टफिंगमध्ये सुद्धा आपण मिठाचा वापर केलाय. आता इथे मी दोन मोठे चमचे कडकडीत तेलाचं मोहन केलेलं आहे. मोहन घातल्यानंतर चमच्याने सुरुवातीला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, कारण मोहन गरम आहे. एकदम कडकडीत तेलाचं मोहन घ्यायचं. आता मिक्स केल्यानंतर हाताने छान एकजीव करून घ्यायचं. हे मोहन आहे ते पिठाला चांगलं चोळून घ्यायचं अशा पद्धतीने. यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ एकदम थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे. पोळीसाठी मळताना आपण सैलसर मळतो, पण हे सैलसर मळायचं नाही, थोडंसं घट्टच मळायचं आहे, कारण वड्या वाफवताना अगदी त्या सैलसर होऊन जातात. यासाठी थोडंसं घट्टसरच पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम जास्त घालायचं नाही आणि हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर मला हे पीठ मळण्यासाठी पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. पाणी जास्त मी इथे वापरलं नाही, तुम्हाला पिठाप्रमाणे पाणी लागू शकतं. हे बघा, छान मी असं घट्टसर पीठ मळून घेतलंय. याचं टेक्स्चर पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीचं पाहिजे, जास्त नरम नको, जास्त घट्ट नको. आता थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि तेल लावून पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचं. छान आपलं हे पीठ मळून झालंय. दोन तीन मिनिटं पीठ हे चांगलं मळून घेतलंय. आता सारख्याच आकाराचे गोळे करून घेऊया, म्हणजे आपल्याला या वड्या करायला सोप्या जातील. तर इथे मी चार गोळे बनवून घेते सारख्याच आकाराचे. हे बघा, अशा पद्धतीने हे गोळे बनवून ठेवले की वड्यासुद्धा पटापट करता येतात, जास्त वेळ लागत नाही. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून हा माझा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. सारख्याच आकारामध्ये मी गोळे बनवून घेतले या पिठाचे. एक गोळा घ्यायचा आहे, हातावर थोडासा मळून घ्यायचा, सुकं पीठ लावायचं आहे. पीठ लावताना जास्त लावायचं नाही, नाहीतर तेलामध्ये ते सुकं पीठ तळताना काळपट दिसतं. आणि आता लाटून घ्यायचं आहे. जशी आपण चपाती लाटतो ना त्याच पद्धतीने ही पोळी लाटून घ्यायची, चपाती लाटून घ्यायची. हे बघा, जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड पण नाही. मस्त ही पोळी लाटून झाली आहे पहा.
आता याला वर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे ब्रशने किंवा हाताने, यामुळे आपण जे स्टफिंग घालणार आहोत, सारण घालणार आहोत ते निघत नाही, याला चिटकून राहतं. आता सारण घ्यायचं आहे तर चार भाग करायचे आहे. चार भागाप्रमाणे आपण हे सारण घेणार आहोत, कारण आपण पिठाचे सुद्धा चार गोळे बनवून घेतलेत. एक भाग घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने यावर ठेवायचा आहे आणि चांगला पसरवून घ्यायचा. मंडळी, तुम्ही कधी या वड्या बनवल्या नसतील तर या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला अजून आवडेल हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी त्याप्रमाणे बनवण्याचा प्रयत्न करीन. सारण चांगलं पसरवून घेतल्यानंतर हाताने अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते बाहेर येत नाही तळताना, छान अगदी या चपातीला लागतं. हे बघा, मस्त असं बसलंय ते सारण. अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर मी हात धुवून घेतला, नाहीतर वरच्या साईडला पण ते सारण लागू शकतं. आता अशा पद्धतीने याला फोल्ड करायचं आहे. दुसरी बाजू सुद्धा फोल्ड करून घेतली आहे. साईडला जर सारण कमी दिसत असेल तर थोडंसं असं सारण घालायचं. तर मी थोडंसं अजून सारण घालून घेते. हे बघा, आता पुन्हा याला फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड करताना थोडंसं प्रेस करायचं, दाबायचं. तर हे बघा, दुसरी बाजू अशी फोल्ड करून घेते. थोडंसं असं प्रेस करूया म्हणजे सारण बाहेर येत नाही. छान अशी आपली ही वडी मस्त तयार झालेली आहे. हे बघा, अशाच पद्धतीने बाकीच्या वड्या सुद्धा बनवून घ्यायच्या. या वडीला तुम्ही काय म्हणता मला कमेंट करून नक्की सांगा. याला पुडाची वडी म्हणतात, बेसन वडी म्हणतात. दिवाळीच्या फराळापैकी एक फराळ म्हणजेच अगदी चटपटीत अशी ही पुडाची वडी बनवतोय आज आपण. हमखास हा दिवाळीमध्ये बनवला जाणारा पदार्थ आहे. फराळाच्या ताटात असा हा पदार्थ असायलाच हवा. मी आता सगळ्या वड्या बनवून घेतल्या आहे. यानंतर चाळणी घेतली आहे. चाळणीला तेल लावायचं. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरचा वापर करू शकता. यानंतर या वड्या अशा या चाळणीमध्ये ठेवायच्या. तर चार वड्या आपल्या तयार झाल्या आहेत मस्त. हे बघा, आता या वाफवून घ्यायच्या आहेत. तर मी आधीच इथे पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी चांगलं गरम झाल्यावर ही चाळणी आहे ती यावर ठेवायची. झाकण लावून सात ते आठ मिनिटं अगदी स्लो फ्लेमवर या वड्या वाफवून घ्यायच्या. मस्त अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये या वड्या वाफवल्या जातात. तुम्हाला आठ ते दहा मिनिटं सुद्धा लागू शकतात. मला आठ मिनिटं लागली. तुम्ही पाहू शकता, हाताने चेक करायचंय. अजिबात हे चिकचिकीत लागत नाही, चिकट लागत नाही, स्टिकी लागत नाही. मस्त वड्या वाफवून घेतल्या, काढून घेऊया. पूर्णपणे वड्या थंड करून घ्यायच्या आहेत. पहा, मस्त या वड्या वाफवून झाल्यात.
खायला काय भारी लागतात मंडळी, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. दिवाळीलाच नाही तर इतर वेळी सुद्धा तुम्ही या वड्या बनवून खाऊ शकता. चहाबरोबर टी टाइम स्नॅक्स म्हणून तुम्ही खाऊ शकता. मुलांना काही आयत्या वेळी खायला द्यायचं असेल तर या पद्धतीने बनवू शकता. तोंडाला चव नसेल तर अशा पद्धतीने या चटपटीत वड्या बनवू शकता. आता एक वडी घ्यायची आणि अशा पद्धतीने कापून घ्यायची. पहा आतपर्यंत मस्त सारण भरलेलं आहे, छान दिसते वडी. अशाच पद्धतीने बाकीच्या वड्या सुद्धा मी कापून घेते. सगळ्या वड्या या आकारामध्ये कापून घ्यायच्या, जास्त मोठ्या नाही. अजून एक वडी मी तुम्हाला दाखवते. या वड्या कापताना पूर्णपणे थंड करायच्या आहेत, गरम असताना अजिबात कापायच्या नाहीत, नाहीतर त्या तुटू शकतात, व्यवस्थित कापता सुद्धा येणार नाही. हे बघा, यामध्ये सुद्धा स्टफिंग छान भरलेलं आहे. अगदी पटकन बनवता येतात या वड्या. अशा बनवून तुम्ही हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि आयत्या वेळेला तुम्ही या तळून खाऊ शकता. अशाच पद्धतीने बाकीच्या वड्या सुद्धा कापून घ्यायच्या. फार साधी सोपी पद्धत आहे, पण खायला या वड्या अगदी भारी लागतात. सगळ्या वड्या मी याच पद्धतीने कापून घेतल्या आहेत. हे पहा, दिसतायत काय मस्त, खायला खूपच अप्रतिम लागतात. तोंडाला चव नसेल ना कोणाला तर अशा पद्धतीने या वड्या बनवून द्या, त्यांच्या तोंडाला नक्कीच चव येईल. सगळ्या वड्या बनवून झाल्या आहेत. आता या वड्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तर या वड्या तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलंय. तेल मी डीप फ्राय करते, तुम्ही कमी तेलामध्ये सुद्धा या वड्या तळून घेऊ शकता. आता एक एक वड्या घालायच्या या तेलामध्ये, जास्त वड्या सुद्धा घालायच्या नाहीत, कमी वड्या घालायच्या आणि तळून घ्यायच्या. या वड्या तळताना आधी सुरुवातीला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवर अशा पद्धतीने वड्या तळून घ्यायच्या. एका बाजूनी चांगल्या तळल्या गेल्या की दुसऱ्या बाजूनी तळून घ्यायच्या. फोकने असं पलटून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, हळूहळू याला सोनेरी रंग यायला लागतो. वड्या तळायला जास्त वेळ सुद्धा लागत नाही, अगदी मस्त वरून कुरकुरीत आणि आतून अगदी मऊसूद या वड्या बनतात. वड्या सगळ्या अशाच पद्धतीने तळून घ्यायच्या लो टू मीडियम फ्लेमवर. तुम्ही पाहू शकता रंग खूप मस्त आलाय. या वड्या थंड झाल्यानंतर याचा रंग थोडासा वेगळा होतो, यासाठी जास्त तळायच्या नाही. माझ्या वड्या थोड्याशा जास्त तळल्या गेल्या तर तुम्ही वड्या तळताना जास्त तळू नका, एकतर दोन ते तीन मिनिटं फक्त तळायचे आहेत, जास्त याचा रंग बदलू द्यायचा नाही. वड्या मस्त तळून झालेल्या आहेत, खायला खूपच भारी लागतात. रंग पहा तळताना कसा होता आणि तळल्यानंतर थंड झाल्यानंतर या वड्यांचा रंग तुम्ही पाहू शकता.
मस्त बदामी रंग आलेला आहे. छान अगदी या कुरकुरीत खुसखुशीत होतात. सारण पहा आतपर्यंत छान भरलं गेलेलं आहे. तुम्हाला एक वडी तोडून सुद्धा दाखवते. हे बघा, सारण मस्त आतपर्यंत भरलं गेलेलं आहे. या पद्धतीने मंडळी तुम्ही सुद्धा या दिवाळीला या वड्या बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. गोडाचे पदार्थ तर आपण बनवतोच बनवतो, पण दिवाळीच्या फराळाच्या ताटामध्ये अशा पद्धतीने ही चटपटीत वडी, पुडाची वडी असतेच असते. तर तुम्ही सुद्धा बनवून बघा. माझी खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी ही नक्कीच आवडली असेल. अजूनही वेगवेगळे फराळाचे पदार्थ बनवले आहेत, ते सुद्धा नक्की बघा. रेसिपी जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन वेगवेगळ्या आणि युनिक रेसिपीसोबत. धन्यवाद.